सभेत आलेली आहेस आणि भायखळा विधानसभेतल्या मगाचपासून मी ऐकतेय, तुम्ही ज्या पद्धतीनं गौतमीला इथे पोर्ट्रेट करताय ते मला कुठेतरी थोडंसं चुकीचं वाटलं. त्याचं कारण सांगते, ती एक लावणी सम्राज्ञी आहे आणि लावणी ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. त्यामुळे मला असं वाटतं की गौतमी इथे परफॉर्म करायला आलेली आहे आणि या भायखळ्यातनं ती जाताना ती हे सांगून जाईल की मला आजपर्यंत इतका सन्मान कुठल्याच ठिकाणी मिळाला नाही जो भायखळ्यात मिळाला. कारण कारण ती कलाकार आहे, ती उच्च शिक्षित आहे आणि लावणी म्हटलं की नुसत्या शिट्या नसतात. कारण आपल्या डोक्यात काय असं मगाचपासून चाललंय, नवरे आले नवरे आले नवरे आले, कशाला आले कशाला आले, हळदी कुंकू आहे ना, मग तुम्ही लोक कशाला आले? ठीक आहे, तुम्ही आले तर आले, कशाला आले? तर गौतमी गौतमी ही तुमची या विभागात आलेली बहीण आहे, ही बहीण आहे तुमची सगळ्यांची आणि या बहिणीचा सन्मान करायला आलेला आहात तुम्ही इथे, हे लक्षात ठेवा. एक महिला आमदार म्हणून तुम्हाला सांगते की गौतमी ज्याला परफॉर्म करेल त्यावेळेला कुठलंही गैरवर्तन इथे चालून घेतलं जाणार. मला वाटतं कलाकाराचा सन्मान करणं ही आपली संस्कृती आहे आणि म्हणून जे गौतमीचे भाऊ आणि या सगळ्यांचे पतिदेव इथे आलेत तर तू एकच आपली राखी दाखव की तुम्हाला राखी बांधली आहे मी. त्यामुळे कारण आजकाल तुम्हाला माहीत आहे का की मी अनेक लावण्यांच्या प्रोग्रामना मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवतात. संतोष लिंबोरे आहेत, संतोष परब आहेत, अगदी त्यांच्या लावण्याचे प्रोग्राम फेमस असतात. पण त्या लावणी ज्या सादर करत असतात बेटा, त्यांच्याबरोबर त्यांचे बंधूही बसलेले असतात, त्यांचे आई वडील बसलेले असतात. आणि म्हणून या लावणीला या भायखळ्यात दिलीप वागसकरांनी आणलेला आहे, तर दिलीप वागसकरांचा तर सन्मान झालाच पाहिजे. पण गौ